अतिशय सुंदर व सोपे प्रजासत्ताक दिन भाषण. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस देशाच्या प्रत्येक नागरिकांसाठी अत्यंत आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. मित्र हो, भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो 26 जानेवारी 1950 रोजी, कारण या दिवशी आपल्या देशाचे संविधान अंमलात आले. या दिवसापासून प्रजेची सत्ता अस्तित्वात आली. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाच्या संविधानाचे जनक आहेत. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले जीवन समर्पित केले आणि आजही आपल्या देशाच्या सीमेवर आपले सैनिक अहोरात्र मातृभूमीच्या सेवेसाठी, रक्षणासाठी सज्ज आहेत. या दिवशी राजधानी नवी दिल्ली येथे राष्ट्रपती भवनात वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. राष्ट्रपती ध्वजारोहण करतात व नंतर 21 तोफांची सलामी दिली जाते. देशासाठी शौर्य गाजविलेल्या सैनिकांना राष्ट्रपतींच्या हस्ते अशोकचक्र आणि कीर्तिचक्र हे मुख्य पुरस्कार देण्यात येतात. या दिवशी पंतप्रधान राष्ट्राला उद्देशून भाषण देतात. तिन्ही सेनादलाच्या तुकड्या आपले कर्तृत्व दाखवतात. पंतप्रधानांच्या हस्ते धाडसी कार्य करणाऱ्यांचा गौरव केला जातो. प्रत्येक राज्य आपल्या कलाकृतींचे प्रदर्शन करते. हा दिवस शाळा, कॉलेज व अन्य ठिकाणीही उत्साहात साजरा केला जातो.
मुले तिरंगी रंगांचे झेंडे हातात घेऊन भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देतात. शाळा व कार्यालये फुगे, तिरंगी रंगांचे झेंडे व पताका लावून सुशोभित करतात. विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. सगळीकडे देशभक्तीपर गीत लावले जातात. प्रभात फेऱ्या काढल्या जातात. असे राष्ट्रीय सण साजरे केल्यामुळे प्रत्येकाच्या मनातील राष्ट्रीय भावना, राष्ट्रप्रेम उजळून निघते. या सुवर्णदिनी प्रत्येक भारतीयाने आपल्या देशात शांतता राखण्याची आणि भारताचा विकास करण्याची प्रतिज्ञा करून त्याचे पालन केले पाहिजे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, जय भारत देशा तुझ्या चरणी कोटी कोटी माझे नमन असो. जय भारत देशा तुझ्या चरणी कोटी कोटी माझे नमन असो. नाम तुझे विश्वात साऱ्या नित्य नित्य हे उच्च वसो. नाम तुझे विश्वात साऱ्या नित्य नित्य हे उच्च वसो. हा दिवस आपल्याला ऐक्यतेची व बंधुभावाची शिकवण देतो. या मंगलदिनी आपण आपल्या देशाला जगातील एक आदर्श देश बनविण्याचा संकल्प करूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.